लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड तालुक्यातील नावाजलेले जमीन व्यावसायिक राजू केदू शिंदे यांचा पूर्ववैमनस्यातून चाकून भोसकून खून करण्यात आला. चांदवड तालुक्यातील दुगाव येथे मंगळवारी भरदुपारी ही घटना घडली. या प्रकरणी चांदवड पोलिसात दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तिघांना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी राजू शिंदे यांच्या पत्नी शीतल शिंदे यांनी चांदवड पोलिसात फिर्याद दाखल केली. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास दुगाव येथील जय जनार्दन संकुल येथे चंचल भानुदास क्षीरसागर, विनोद भानुदास क्षीरसागर, राज चंचल क्षीरसागर, साई चंचल क्षीरसागर, कशिश विनोद क्षीरसागर, पियुष सतीश सुतार आणि इतर चौघे यांनी संगनमतानं लोखंडी रॉड आणि लाकडी दांडा घेऊन जमिनीच्या वादावरून मागील भांडणाची कुरापत काढत राजू शिंदे यांना शिवीगाळ करत दमदाटी केली. तसेच पियुष सुतार याने धारदार हत्यारानं राजू शिंदे यांच्या छातीत डाव्या बाजूला भोसकलं, तसेच डाव्या हाताच्या दंडावर आणि मनगटावर वार करून गंभीर जखमी केलेला आहे, असं फिर्यादीत म्हटलंय. राज क्षीरसागर याने चाकून डोक्यावर मध्यभागी मारून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारलं. यावेळी प्रशांत थोरात हा सोडवण्यासाठी गेला असता त्याच्या पाठीत पियुष सुतार यानं वार केले. या घटनेत जखमी झालेले राजू शिंदे यांना उपचारासाठी लागलीच खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यांना मृत घोषित करण्यात आलेलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी दहा जणांविरुद्ध फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केलेला असून तिघांना अटक केलेली आहे. त्यांना चांदवड न्यायालयानं एकोणीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. याबाबत पोलीस उपनिरीक्षक भानुदास नेरे पुढील तपास करतायत. तर या घटनेची माहिती मिळताच मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. यावेळी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईक आणि मित्रपरिवारानं मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली होती. नातेवाईकांच्या मागणीनुसार शवविच्छेदनासाठी मृतदेह काल नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेला होता. तर जमीन व्यावसायिक राजू केदू शिंदे यांची भर दिवसा झालेल्या हत्यानं चांदवड परिसर हादरलेला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. विकी गवळी, nashik news, चांदवड.